सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक चार हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक तीनशे चार क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक चौदा हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये.